नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज मी मस्त अशी बिना खव्याची बर्फी बनवणार आहे. अगदी झटपट, कमी साहित्यामध्ये आणि खायला तेवढीच चवदार. तर पाहुणे आले तेव्हाही आपण पटकनी म्हणजे आयत्या वेळेलाही बनवू शकतो किंवा मुलांना आपल्याला गोड खावंसं वाटलं तेव्हा झटपट ही रेसिपी आपण बनवू शकतो. इथे कढई आपण ठेवली आहे गरम होण्यासाठी, त्यामध्ये तूप टाकायचं आहे. साजूक तूप आहे हे घरचं. साधारण 2 मोठे चम्मच एवढं तूप टाकून आपण हे गरम करून घेणार आहोत, म्हणजे मेल्ट करून घेणार आहोत. आता ह्या तुपावरती आपण 1 वाटी मैदा टाकणार आहोत आणि मध्यम आचेवरती हा मैदा भाजून घेणार आहोत. छान याला खमंग सुगंध येईपर्यंत मैदा भाजून घ्यायचा आहे. मी इथे वाटीचं प्रमाण घेतलं आहे, 1 वाटी मैदा घेतला आहे मी. तुम्ही कुठलंही माप घेऊ शकता, जसं कपाचं किंवा ग्लासाचं. जास्त बनवत असाल तर ग्लासाचं माप घेऊ शकता किंवा एखाद्या डिशचं सुद्धा माप घेऊन आपण ही बर्फी बनवू शकतो. तर हा मैदा छान कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे तुपावर. आता बघा, 4 ते 5 मिनिटं आपण हा मैदा छान प्रकारे भाजून घेतला आहे. आता यामध्ये आपण मिल्क पावडर आणि काजूची पावडर टाकून घेऊ. इथे मी अर्धा वाटी काजूची पावडर टाकत आहे, ती मिक्स करून घ्यायची यामध्ये. मैदा छान लालसर किंवा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतल्याच्या नंतर काजू पावडर टाकायची आहे आणि गॅस बंद करून घेते आणि यामध्ये मिल्क पावडर टाकते. इथे 15 ग्राम मिल्क पावडर टाकली आहे मी. आता ही सुद्धा छान एकजीव करून घ्यायची यामध्येच.
आता हा भाजलेला मैदा, मिल्क पावडर आणि काजूची पावडर आपण हे काढून घेणार आहोत, कारण आपण जास्त भांडीसुद्धा भरवणार नाही या रेसिपीसाठी. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्याच कढईमध्ये आपण पाक बनवून घेणार आहोत. तर इथे अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि अर्धी वाटीला म्हणजे पाऊण वाटी साखर टाकली आहे मी. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या साखरेचा आपण पाक नाही बनवायचा आपल्याला, फक्त साखर मेल्ट करून घ्यायची आणि 1-2 मिनटं शिजून द्यायचं, म्हणजे थोडासा घट्ट करून घ्यायचा आहे पाक, अगदी तार तुटेपर्यंत नाही बनवायचा. आणि लगेच हे मिश्रण यामध्ये टाकायचं आहे. आता छान हा मेल्ट होऊ देते. आता छान हे साखर मेल्ट झाली आहे पाण्यामध्ये. 1-2 मिनटं आपण शिजून घेणार आहोत आणि जो भाजलेला मैदा आहे तो यामध्ये टाकायचा. तर इथे पहा, आपण खूप असा घट्ट पाक नाही बनवून घेतला, अगदी थोडासा घट्ट करायचा आहे आणि त्यामध्ये हा मैदा टाकून घ्यायचा. आता हे छान मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गुठळ्या न होऊ देता हे मिक्स करून घ्या. थोडंसं घट्ट करून घ्यायचं आपल्याला हे मिश्रण, म्हणजे वड्या थापता येतील इथपर्यंत घट्ट करायचं आहे. मिश्रण घट्ट होते तोवर आपण या डिशला तुपाचा हात लावून घेऊ, म्हणजे तुपाने ग्रीस करून घेणार आहोत. यामध्ये आपण वड्या करणार आहोत. आता माझ्याकडे इथे हे वड्या सेट करायचं भांडच आहे बघा, अशा पद्धतीचं. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखाद्या प्लेटला तूप लावून घ्या किंवा ताटाला तूप लावून घेतलं तरी चालेल. आणि त्यामध्ये हे मिश्रण आपल्याला टाकायचं आहे.
एक 2 मिनटं हे शिजून घ्यावं लागेल. थोडंसं पातळ वाटत आहे बघा. मिश्रण छान असं घट्ट झालं आहे. आपण गॅस बंद करून घेणार आहोत इथे आणि हे जे मिश्रण आहे ते या डिशमध्ये आपण टाकून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित आपण प्रेस करून घेणार आहोत. तर बघा, हे असं आपण प्रेस करून घेतलं की थोडा वेळ आपण सेट होऊ देणार आहोत आणि नंतर याच्या वड्या कट करणार आहोत. अगदी 10-15 मिनिटात हे सेट होईल आणि मस्त वड्या तयार होतील याच्या. लगेच नाही करायचं कारण हे आता खूप गरम आहे, तर थोडंसं थंड करून घ्या आणि नंतर याच्या सुरीने आपण वड्या कट करून घेऊ. तर आता 15 ते 20 मिनटं झाली आहेत आणि हे छान सेट झालं आहे मिश्रण. आपण याच्या हव्या त्या आकाराच्या वड्या कट करणार आहोत. तुम्हाला ज्या आकाराच्या कट करायच्या आहेत वड्या त्या आकाराच्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता, ह्या आपल्या मस्त अशा ह्या वड्या तयार झाल्या आहेत आणि खायला तेवढ्याच छान लागतात. तर नक्कीच करून बघा अशा आणि कशा झाल्या तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह.